नमस्कार, महाराष्ट्रीयन फूड अँड ब्लॉगमध्ये मी Sushma पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तिचं नाव तुम्ही सांगा मला. मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलं आहे. पाणी थोडं गरम झालं आहे. ही आपण चवली पालक ॲड केली आहे पाण्यामध्ये. ही पालक मी साफ करून घेतली आहे आणि पाण्यामध्ये मीठ ॲड करून ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे तीन वेळा. आता आपण ही पालक दोन ते तीन मिनटं स्लो फ्लेमवरती बॉईल करून घेणार आहोत. कोणताही पदार्थ आपण एकाच पद्धतीने न बनवून खाता तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर त्या पदार्थाची चवसुद्धा खूप वाढते आणि आपल्यालासुद्धा खायला तो पदार्थ खूप आवडतो. पालक छान बॉईल करून झाली आहे. आपण तिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत तिचं नाव आहे चवली पालक मसाला. पालक छान आपण थंड करून घेणार आहोत आणि ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. पण त्याआधी दोन गोष्टी ॲड करणार आहोत ह्याच्यामध्ये. ते म्हणजे मी लसूण घेतली आहे बारीक करून आणि मीठ, ते लसूण मीठ आपण बारीक करून ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि थोडासा वरून पाणी ॲड करणार आहोत. ही आपण आता पेस्ट बनवून घेतली आहे. आता करणार आहोत आपण फोडणीची तयारी. पेस्ट एकदम परफेक्ट तयार झाली आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये घेतलं आहे तेल फोडणीसाठी, एक चम्मच घी. घी आणि तेल छान गरम झालं आहे. आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक चम्मच जिरा, थोडीशी राई. पालक पेस्ट बनवताना आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड नव्हती केली. हिरवी मिरची आपण वरून तडका देणार आहोत तेव्हा यूज करणार आहोत. हा मी बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे, तो छान परतून घेणार आहोत तेलामध्ये. बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घेऊया. दोन ते तीन मिनटं कांदा टोमॅटो परतून घेतल्यानंतर आपण आता मसाला ॲड करणार आहोत. काश्मीरी लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळदी पावडर. मसाले छान मिक्स करून घेणार आहोत फोडणीमध्ये. तुम्हाला घी आवडत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही बटर यूज करू शकता. आपण आता बेसन ॲड करणार आहोत फोडणीमध्ये. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे आणि आपण हा बेसन एक दीड मिनटं छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. फोडणीला छान तेल सुटत आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जी आपण पालकची पेस्ट बनवली होती ती. ही पेस्ट ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घेणार आहोत फोडणीमध्ये. वरून ॲड करणार आहोत पाणी. पाणी ॲड केल्यानंतर भाजी छान मिक्स करून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये आपण अजून एक मसाला यूज करणार आहोत, तो मसाला आहे भाजी मॅगी मसाला. हा मसाला आपण थोडासा वरून ॲड करणार आहोत.
आणि भाजी छान दोन ते तीन मिनटं स्लो फ्लेमवरती बॉईल करून घेणार आहोत. हा मसालासुद्धा आपण भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया पलित्याने. मीठ आपण चवीनुसार ॲड करणार आहोत भाजीमध्ये. ही पालकची जुडी मी एक घेतली होती आणि त्या एक पालकच्या जुडीमध्ये एवढी भाजी बनली, म्हणजे मिनिमम ह्याच्यामध्ये चार माणसं जेवू शकतात एवढी भाजी बनते अशा पद्धतीने बनवली तर. किंवा आपण जर कांद्यामध्ये बनवली तर ती शिजून दोन माणसांची होते. अशा पद्धतीने बनवली तर ती भरपूर पुरतेसुद्धा आणि उरतेसुद्धा. ही भाजी आपण भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. फार टेस्टी बनते भाजी. आता ही भाजी शिजून तयार झाली आहे. तडका पॅनमध्ये मी घी घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान ब्राऊन झाले पाहिजेत अशा पद्धतीने तळून घेणार आहोत. आणि हे शेंगदाणे आपण भाजीमध्ये यूज करणार आहोत. ह्या शेंगदाण्यांमुळे भाजीची चव छान वाढते. ते कूट बनवून घालण्यापेक्षा हे शेंगदाणे आपण तळून तेलामध्ये तळून किंवा घीमध्ये तळून घातले तर फार टेस्टी लागतात आणि त्यांचा कुरकुरीतपणासुद्धा टिकून राहतो जितकी वेळ पण भाजी आपण ठेवू तितका वेळ. हे मी सफेद तीळ ॲड केले आहेत तडका पॅनमध्ये. लसूण, हिरवी मिरची, हे मी सुक्या मिरचीचे तुकडे घेतले होते म्हणजे चिली फ्लेक्स. आणि छान तडका देऊन आपण भाजीला दोन मिनटं झाकून ठेवून दिली होती. भाजी छान बनवून तयार झाली आहे. वरून ॲड करूया जे शेंगदाणे तळून घेतले होते ते. आणि ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यूज करू शकता, नाही केली तरी काही हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. न विसरता पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.